सचिन पाटील आणि शिवरूपराजे खर्डेकर यांनी आरोप केलाय की आता जे रा- शर- राष्ट्रवादी काँग्रेस आणि रामराजे साहेबांचा काही संबंध नाही, याच्याबद्दल म्हणजे नेमकं आपल्याला काय वाटतंय?
ज्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस एक संघ होती त्याच्या स्थापनेपासून रामराजे साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करत आहेत. किंबहुना सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस वाढवण्याच्या दृष्टिकोनातून, राष्ट्रवादी काँग्रेस बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून रामराजांचं फार मोठं योगदान आहे. आणि आपल्यालाही सर्वांना माहिती की गेल्या आता निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या झालेल्याच नाहीत, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यापासून ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या सर्व निवडणुकांमध्ये जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असतील, पंचायत समिती असेल, सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचंच वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या प्रकारची कामं सुद्धा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. दुर्दैवाने राष्ट्रवादी काँग्रेसची दोन शकलं झाली आणि त्याच्यानंतर हा जो वाद निर्माण होतोय किंवा कोण कुठल्या राष्ट्रवादीत आहे कोण कुठल्या नाही, त्याहीपेक्षाही अत्यंत दुर्दैव आहे. आणि त्याच्यामध्ये रामराजे साहेब हे अजितदादा पवार साहेबांबरोबरच राहिले आणि आजही त्यांच्याच बरोबर त्या ठिकाणी आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व मिटिंगला रामराजे त्या ठिकाणी उपस्थिती असल्याचं आपल्याला दिसून येतं. या ठिकाणी कोण राष्ट्रवादी काँग्रेसचं फार प्रेम दाखवतंय, कोण दाखवत नाही, राजकीय परिस्थितीनुसार राजकारण पुढे चाललंय. तुम्ही थोडंसं दोन हजार नव्याण्णवची निवडणूक आठवा, एकोणीसशे नव्याण्णव सालची निवडणूक आठवा. त्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नुकतीच स्थापना झाली होती. आम्ही सर्वच त्यावेळेला स्वर्गीय श्रीमंत दादाराजे साहेब होते, शिवरूपराजे होते, सर्वच आम्ही राष्ट्रीय काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही गेलो होतो. मला वाटतं मुंबईला त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम झाला आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. आणि त्यानंतरच झालेल्या अठ्ठ्याण्णव साली स्थापना झाली, नव्याण्णव साली ज्यावेळेला लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने स्वर्गीय आदरणीय लक्ष्मणरावजी पाटील साहेब यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली होती. त्यावेळेला उमेदवार म्हणून कोण कोण उभे होते? शिवसेनेतर्फे स्वर्गीय आदरणीय हिंदूरावजी नाईक निंबाळकर उभे होते. काँग्रेसचे उमेदवार कोण होते? काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत स्वर्गीय दादाराजे होते. म्हणजे अठ्ठ्याण्णव साली ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, नव्याण्णव साली राष्ट्रवादी राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार, हे चित्र त्यावेळेला आपल्याला पाहायला मिळतं. आणि आता पुढे जाऊन शिवरूपरायांनी राष्ट्रवादी काँग्रेसची त्या काळात ते कोणाबरोबर होते? ते अर्थात त्यांच्या पिताश्रींबरोबरच होते. म्हणजे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचं फार प्रेम सांगायचं काही कारण नाही. आणि शेवटी आजची जी तुमची राष्ट्रवादी काँग्रेस आहे, तुम्ही अनेकदा अनेक ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते मध्ये प्रवेश जे होत आहेत त्या ठिकाणी तुम्ही दिसताय, म्हणजे तुमची काय ब राष्ट्र ब ब ब भाजप गट आहे का? तुमची राष्ट्रवादी म्हणजे फलटण तालुक्यातली हे भारतीय जनता पक्षाचा ब गट आहे असं म्हणलं तर काय चुकीचं ठरेल? त्यांनी त्याचा नीट विचार करावा आणि कोण कुठल्या पक्षाचा आहे आणि कोणी कुठल्या पक्षावरती निष्ठा विश्वास ठेवावी, कुठल्या नेत्यावरती ठेवावी, आपली आपली आपण तपासून पहा. आमदार होते तिथं विधानसभेपूर्वी ते कुठल्या पक्षात होते, कुठल्या पक्षात आले आणि त्यांची निष्ठा अजितदादांवर कुठून आली? ज्याला तुम्ही पाणीचोर म्हणत होता त्याच्यावरती तुमची निष्ठा एकदम कशी काय जागी झाली? हे अनेक प्रश्न असे आहेत, त्यामुळे त्यांनी ह्याच्यामध्ये न जाणं हा शहाणपणा आहे.
आजच्या पत्रकार परिषदेमध्ये विरोधकांनी नीरा देवधरच्या पाण्यासंदर्भात जी वाच्यता केली आणि श्रीमंत रामराजे यांना पीएच डी ही पदवी बहाल केली उपहासात्मक, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
उपासात्मक त्यांनी पीएच डीची डिग्री रामराजांना जर बहाल केली असेल तर माझं स्पष्ट म्हणणं आहे की कृष्णा खोऱ्याच्या स्थापनेपासून कृष्णा खोऱ्याच्या पाणी प्रश्नाबाबत संपूर्णपणे अत्यंत बारकाईचा अभ्यास असणारी अशी जर कुठली व्यक्ती असली तर ते श्रीमंत रामराजे. वास्तविक जर विचारलं तर ते शंभर टक्के असं म्हणावं लागेल की रामराजे हे कृष्णा खोऱ्याच्या बाबतीत निश्चितपणे त्यांना पीएच डी प्रदान करण्यात काहीही हरकत नाही, कारण त्यांचा तेवढा अभ्यास आहे. हे पाणी अडवणं गरजेचं होतं. त्याच्यामध्ये जवळपास पंच्याण्णव टी एम सी पाणी महाराष्ट्रासाठी रामराजांनी आणि तत्कालीन त्यांना सहकार्य करत असणारे अपक्ष मंत्री स्वर्गीय संपतराव देशमुख साहेब यांच्या सर्वांच्या प्रयत्नामुळे ते शक्य झालं आणि हे पाणी अडवलं गेलं. ह्याचं खऱ्या अर्थाने श्रेय हे श्रीमंत रामराजांनाच जातं, याविषयी काही शंका. याबाबत जर फलटण तालुक्याचं उदाहरण घेतलं तर फलटण तालुक्याच्या कॅनॉलच्या वरच्या भागामध्ये सातत्याने दुष्काळी परिस्थिती होती. कोसळांशिवाय आपल्याला काही दिसत नव्हतं. त्या ठिकाणी आज आपल्याला ऊस दिसतो. त्या ठिकाणी दोन नवीन सहकारी साखर दोन नवीन कारखाने त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत, दोन नवीन साखर कारखाने त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. ते कशाच्या आधारावरती आहे? तर डोंबलकवडीचं पाणी आलेलं आहे आणि त्याच्यामुळे ते कारखाने दिसत आहेत. नीरा देवघरचं पाणी आजही आपण नीरा उजव्या कालव्यातून आपण वापरतोय, त्यावर अनेक लिफ्ट स्कीम्स उभ्या आहेत, त्यामुळे ते त्या ठिकाणी ह्या सर्व ऊसाचं पीक दिसत आहे. हे आपल्याला लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. याच्यामध्ये पुण्याला जी काही कालवा समितीची मीटिंग होती त्याच्यामध्ये नीरा उजव्या कालव्यातलं पाणी हे खालच्या काही लोकप्रतिनिधींनी मागितलं होतं, उन्हाळ्यामध्ये देण्याच्या तशा कुठल्याही प्रकारची हा कालवा झाल्यापासून तशाही कुठल्याही प्रकारची योजना नाही आणि तसं जर प्रघात पडला तर तो कायमस्वरूपी होईल आणि ह्या ठिकाणी अडचणी नीरा उजव्या कालव्यातल्या शेतकऱ्यांच्या अडचणी, ऊस उत्पादकांच्या अडचणी निर्माण होतील आणि त्यामुळं त्या ठिकाणी रामराजांनी हे पाणी देण्यात ज्यांना योग्य नाही त्यांना देण्यात येऊ नये अशा प्रकारचं त्यांची त्या ठिकाणी त्यांची आणि असंख्य ऊस उत्पादकांची मागणी होती. हा झाला एक भाग. पण नीरा देवघर लाभ क्षेत्रामध्ये फलटण तालुक्यामध्ये मी अनेकदा सांगितलेलं आहे की अठ्ठावन्न टक्के क्षेत्र लाभ क्षेत्रातलं भिजतं, त्या ठिकाणी जवळपास बेचाळीस टक्के क्षेत्र भिजायचं राहतं आणि पाईपलाईनद्वारे पाणी जे द्यायचं आहे त्यामुळं जे वाचणारं पाणी आहे ते फलटण तालुका, खंडाळा तालुका आणि माळशिरस तालुका ह्या ठिकाणीच ते आपल्याला द्यावं लागणार आहे. अन्यथा ह्या तालुक्यातील ज्यांच्याकरता ही योजना झाली, ज्यांनी स्वतःच्या जमिनी दिल्या, ज्यांचं पुनर्वसन जे आहे त्या तालुक्यात खंडाळा, फलटण, माळशिरसमध्ये झालेलं आहे, ह्यांनाच पाणी कमी पडेल आणि त्याचा फटका नीरा उजव्या कालव्याच्या शेतकऱ्यांना सुद्धा पडेल. अशा दृष्टीने त्या ठिकाणी वाचणारं पाणी ह्या तिन्ही तालुक्यांनाच लागणार आहे, लाभक्षेत्राच लागणार लागणार आहे. ती इतरत्र देण्याचा कुणीही प्रयत्न करू नये एवढीच माझी या ठिकाणी विनंती असेल.
परवा राजाळेमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीमध्ये श्रीमंत रामराजे यांच्या उपस्थितीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केला. मात्र त्यावेळेला माजी आमदार दीपक चव्हाण त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. विरोधकांनी त्यांच्या उपस्थितीवरती शंका निर्माण केलेली. तर याबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतंय?
परवा जो राजाळमध्ये कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीमध्ये शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला आणि त्यामध्ये माननीय माजी आमदार दीपक चव्हाण यांच्यावर आक्षेप घेतला. ठीक आहे, आता तीन महिन्यापूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्या. निवडणुकापूर्वी आत्ताचे जे विद्यमान आमदार आहेत सचिन पाटील हे नक्की कुठं होते आणि अगदी भाजपमध्ये असणारा माणूस या ठिकाणी आला आणि इकडं अजित पवार गटातून तिकीट दिलं गेलं आणि अजित पवार गटाचे आमदार म्हणून निवडून आले, काय हरकत नाही, चांगली गोष्ट आहे. परंतु निवडून आल्यानंतर हे आत्ताचे जे काही कार्यक्रम चालू आहे, प्रत्येक कार्यक्रम आपण बघतोय, आम्ही बऱ्याच वेळा टीव्हीला बघतोय किंवा व्हॉट्सअपवर बघतोय ज्या ज्या वेळेस हे कार्यक्रम चालू असतात त्या त्यावेळेस नक्की हे कार्यक्रम भाजपचे आहेत का अजित गटाचे आहेत आम्हाला प्रश्न पडतो. अगदी महायुतीत जरी कार्यक्रम असतील तरी बऱ्याच कार्यक्रमामध्ये माननीय अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री यांचे फोटो सुद्धा आम्हाला दिसत नाहीत. ह्याचं कारण काय? म्हणजे नक्की आता जे विद्यमान आमदार आहेत हे नक्की भाजपचं काम करतात का अजितदादा गटाचं काम करतात हा आमच्या पुढे मोठा प्रश्न आहे. आणि बऱ्याच लोकांचं स्पष्ट मत असं आहे की आता जे आमदार आहेत हे नक्की भाजपचेच काम करतायत की जेणेकरून भविष्यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट कुठेतरी धोक्यात येतोय का, अडचणीत येतोय का, आणि अडचणीत जर येत असेल तर अडचणीतून दूर करण्यासाठी माननीय श्रीमंत रामराजे हे सक्षम आहेत आणि भविष्यामध्ये तेच हे अजितदादा पवार गटाचा गट हा सक्षम करणार आहेत.
माझा.